आकाशातले तारे तुम्ही अंधारावर हसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवीती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा. प्रकाश रडणे हा धर्म आपला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारत प्रभूच्या आदर्शाला मनी मटुडे असा, असा मुलांनो हसा. देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती ज्योती सम जीवन जगले, ते देशासाठी लढले. तो तुरुंग तो उपवास, सोसला किती वनवास. कोणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन त्याला. जय गीत गाऊया आपले, ते देशासाठी लढले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले.
कितवीचा वर्ग आहे?
हा तिसरीच.
हा तिसरीचा वर्ग आहे. खरंच आहे ना मंडळी की मराठी शाळेतले शिक्षक जरी मुलं कमी असली ना तरी पण ते एवढीच मेहनत घेतात की ज्यावेळी आमच्या वेळी पण खरं तर आमचे हातीसकर सर आहेत ना, हे माझे शिक्षक आहेत. हा सर, हो सर, या या जरा 2 मिनटं. आमच्या निगुंडाळमधील आहे ना आमची केंद्रीय शाळा नंबर 1 जी ब्राह्मणवाडीमध्ये आहे आमच्या, तर त्या शाळेत असंच येणं झालं होतं माझं. तर आमचे साळवी गुरुजी या विद्यार्थ्यांकडून एक कविता पाठ करून घेत होते. तर खरंच एक आठवण झाली आमच्या बालपणाची की आम्ही पण या शाळेमध्ये आलेलो. आणि तसेच आमचे बाकीचे सर ते तिकडून आमच्या मॅडम पण हात देत आहेत. तर बाकीच्या सरांची बदली झाली, पण एकच असे सर आहेत की आमचे हातीसकर सर. तर सर म्हणजे आमच्या तुम्ही कितवीला असताना आलेला? सहावीला काहीतरी, पाचवी सहावीला. आणि सर एवढे फटके मारायचे ना आम्हाला, गोरे सर पण मारायचे, पण आमचे हातीसकर सर एवढे आम्ही फटके खाल्लेत ना, खरंच एक आनंद. आणि तुम्ही मारलात म्हणून आम्ही चांगल्या हुद्द्यावरती आहोत. तुम्ही बोलायचात की बाबा तुम्ही अभ्यास करा, कुठेतरी असा विषय. पण खरंच आमच्या सरांमुळे आहे ना आम्ही कुठेतरी चांगल्या हुद्द्यावरती आहोत. आणि साळवी गुरुजी किंवा आमचे इतर शिक्षक आहेत ना, त्यांची मेहनत पण मला बघायला मिळते. कारण एवढीशी जरी मुलं असतील, आता ही कितवीची मुलं बोला?
ही तिसरीची, हे चौथी.
चौथीची, चौथीला दोनच मुलं आहे आणि ती चार जण.
दोन.
म्हणजे अशी अवस्था झाली आपल्या मराठी शाळांची. पण कुठेतरी आपली ती जरी एवढी संख्या असली ना तरी आमचे शिक्षक कमी नाही पडत आहेत. बघा, असं एक की विद्यार्थ्यांकडून बिना पुस्तकाची ती कविता पाठांतर करून घेतले. सरांच्या हातात पुस्तक आहे, जर काय चुकत असेल तर नक्की ते गाईड करतायत. पण खरंच धन्यवाद सर, तुम्ही आज तुमच्यामुळे आम्ही आज कुठेतरी मोठ्या हुद्द्यावरती आहे. आमची जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रीय शाळा निगुणन नंबर 1 आणि ही आमची शाळा आहे. हे बघा, पहिल्यांदा आमचा ऑफिस आहे ना तिकडे होता, तो आता बंद झाला. हे बघा, <clears throat> एवढी मोठी शाळा आहे ना, आता रिकामीच पडले, कारण मुलांचं पटच कमी आहे.
हे बघा, हे शब्द आहेत ना, एक शब्द लिहून काढायचे, एक शब्द 10 वेळा. Apple, egg, king, hand, engine हे पाठ करून घेतलं होतं ना तुमच्याकडून? आता वाचता येत असेल तर बघा आणि लिहून काढा एक शब्द 10 वेळा. ठीक आहे, चौघांनी पण या सर, येत आहे का?
नाही नाही, जातो आता. नक्की आपण नंतर भेटूच.
चालेल.
चालेल.
मी खास भेटायला येईल.
हो.
स्पर्धा एकदा डिक्लेअर झाले की.
नक्की नक्की नक्की.